कोल्हापुरातील मालवाहतूक ठप्प, 2000हून अधिक ट्रक अडकले, 40 कोटींची उलाढाल ठप्प. केंद्र सरकारच्या प्रस्तावित नवीन मोटार वाहन कायद्यानुसार अपघातास जबाबदार ट्रक चालकास कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. या कायद्याला विरोध करीत कोल्हापूर जिल्ह्यातील ट्रक टँकर चालकांनी सोमवारी संप सुरू केला. सुमारे 2000वर ट्रक राष्ट्रीय महामार्ग परराज्यात अडकून पडलेले आहेत, तर यामुळे सुमारे 40 कोटी रुपये भाडे वाहतूक उलाढाल ठप्प झाली असल्याचं व्यावसायिकांनी सांगितलं. कोल्हापूर जिल्हा लॉरी असोसिएशनने पालकमंत्री, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, परिवहन अधिकारी यांना निवेदन देऊन प्रस्तावित कायदा मागे घेण्यात यावा अशी मागणी केलेली आहे. अपघाताच्या वाढत्या घटनांबाबत केंद्र शासनाने कठोर उपाय योजना करण्याचे ठरवले आहे. या अंतर्गत वाहन चालकांना 10 वर्षाचा कारावास आणि 7 लाख रुपये दंडाची तरतूद केली आहे. सध्या मालवाहतूक व्यवसायात 27% चालक कमी आहेत. असा अतिकडक कायदा केल्याने नव्यानं कोणी चालक तयार होणार नाहीत अशी भीती चालक व्यक्त करत आहेत. यातून या कायद्याला विरोध करण्यासाठी आज वाहन चालकांनी काम बंद सुरू केले. कोल्हापूर शहरातील मार्केट यार्ड तसेच राष्ट्रीय महामार्गावर माल वाहतुकीच्या गाड्या रांगेनं उभ्या आहेत, कारण चालकांनी काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे.
केंद्र सरकारनं हिट अँड रन हा जो कायदा चालकांच्या विरोधात केलेला आहे तो तात्काळ मागे घ्यावा, की जेणेकरून हा कायदा हा म्हणजे उद्या अशी परिस्थिती निर्माण होणार की सामान्य जनतेला जर प्रत्येक ड्रायव्हर जर या संपात उतरला तर सामान्य माणसाचं खायचं प्यायचं सुद्धा बंद होईल. काय की ते ज्याच्यामुळे की सरकारला याची मोठी किंमत भरावी लागेल. आणि ड्रायव्हरला तो एक तर ड्रायव्हर म्हणजे एक त्याचं हातावर पोट असते, ज्यावेळी तो नोकरी करतो त्यावेळी त्याला मिळतं. त्याला जर तुम्ही 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची सजा दिली तर तो 7 लाख त्याच्याकडे जर असते तर त्याने ड्रायव्हरकी केली असती का? किंवा दुसरी गोष्ट, त्याला 10 वर्ष सजा झाल्यानंतर त्याचे आई मुलं बाळ किंवा आई वडील यांचं उदरनिर्वाह कसा चालणार? त्याला कोण सरकार जबाबदार आहे का? किंवा एखाद्या वेळेस समजा ऍक्सिडेंट झाला, ड्रायव्हर तिथं त्या माणसाला मदत करायला गेला, गेल्यानंतर तिथं येईल तो पब्लिक, जो कोण काय त्याचा संबंध नसतो तो सुद्धा ड्रायव्हरला मरेपर्यंत मारतो. त्या मारल्यानंतर सरकार त्याला काय देतं का? का त्याच्यासाठी काय सरकारनं काय तरतूद केली आहे का? हे सगळे असे कायदे आहेत की पब्लिक विचित्र आहे, पब्लिकला समजत नाही बाबा कुणाची चूक आहे कुणाची नाही आहे. आणि बाबा त्याने कसे ऍक्सिडेंट हा काय कोण मुद्दामून करत नाही, हा अपघात आहे, अपघात म्हणजे अपघात, हे आकस्मिक घडणारी गोष्ट असते. त्याच्यामुळे हे अपघात होत असतात आणि हे जाणून बुजून कुठलाही चालक करत नाही आहे. खरं तुम्ही हा जो कायदा काढलेला आहे याच्यावर परत विचार करण्यात यावा आणि याच्यातून आम्हाला मुक्त करावं.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.